आज मला पहिल्यांदा, मी मागच्या मंगळागौरीत नव्हते आणि या मंगळागौरीत मला नटायला मिळतं, त्याच्यामुळे मला खूप आनंद होतो, कारण की जनरली नाही मिळत आपल्याला असं. वेगवेगळी गाणी असतात, सासू सुनांची भांडणं असतात छोटी छोटी, आणि ती ऐकायला ती एवढी छान लिहिली आहेत. सो ते थोडं इमोशनल व्हायला पण होतं, गोड पण वाटतं, सगळं छान आहे. purva म्हणून पण माझ्यात खूप बदल झाला आहे आणि वैदेही म्हणून पण झाला आहे. वैदेहीचे चढ उतार, वैदेहीचं हार्टब्रेक आणि प्रेम सगळंच तिने अनुभवलं.
हॅलो मंडळी, मी दर्शना तुकाराम आणि इट्स मज्जामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. भाग्य दिले तू मला मालिकेच्या सेटवर मी आहे आणि आजचं कारण खूप खास आहे, कारण मालिकेचे 400 भाग पूर्ण झाले आणि वैदेही आपल्यासोबत आहे. कशी आहेस?
मी मस्त, खूप खुश आहे खरं तर. पहिल्यांदा अशा मालिकेचा भाग झाला आहे की ज्याचे 400 भाग पूर्ण झाले आहेत. सो ही फिलिंग गंमत असते, कारण की 1.5 वर्षाचा टप्पा पूर्ण केला, 400 भाग पूर्ण झाले आणि ही एक न म्हणायला एक फॅमिलीच झाली आहे. आपण एक 13-14 तास एकत्र असतो, जितके घरात कमी असतो सध्या. सो ह्या लोकांबरोबर काम करताना चढ उतार होत असतात, बट 1.5 वर्षाचा हा टप्पा अजून पुढे खूप वर्ष चालत राहावं असं वाटतंय. सो खूप मजा येते आणि खूप छान वाटतंय.
सध्या वैदेही म्हणजे खूप चांगलं वागते आणि ती हिला पण, कावेरीला पण खूप सपोर्ट करते. पण आज तू खूप सुंदर दिसतेस, कारण मालिकेत आपण मंगळागौर बघणार आहोत अर्थात, आणि लग्नामध्ये तू सजली होतीस जेव्हा राज आणि वैदेहीचं लग्न होतं, त्याच्यानंतर आज सजतेस, तर हे काय फिलिंग आणि कसं वाटतंय?
हां, खरं तर राज आणि कावेरीच्या लग्नातही मी सजले नव्हते आणि सगळे एवढे छान नटून थटून होते आणि मी एकटीच अशी होते की साधा ड्रेस घातला आहे, पण तरीही मी अशी होते की ठीक आहे, आता मला फरक नाही पडत आहे कारण की तुमचं लग्न होतं आहे. बट आज निगेटिव्हमधनं पॉझिटिव्ह जेव्हा मी वैदेही म्हणून झाले आहे, सो आणि आज मला पहिल्यांदा, मी मागच्या मंगळागौरीत नव्हते आणि या मंगळागौरीत मला नटायला मिळतं, त्याच्यामुळे मला खूप आनंद होतो, कारण की जनरली नाही मिळत आपल्याला असं. आणि जेव्हा नटायला मिळतं तेव्हा भरभरून नटून घ्यावं बाबा असं मला वाटतं, त्यामुळे मजा येते. आणि छान दिसण्याचा एक वेगळा मुद्दा आहे की आपण छान दिसतो, सगळ्यात छान नटल्या आहेत परत एकदा म्हणा, त्यांची रिट्रेट होते, रिक्रिएट करतायत ते लोकं, बट मी नव्याने मंगळागौरीत आहे यावेळेस, सो मला गंमत येते. <laughs>
मंगळागौरीचा कसा एक्सपिरियन्स होता? ते खेळ खेळणं आणि मग ती रिहर्सल्स वगैरे, ती धमाल कशी होती?
खरं तर मी एकही खेळ खेळले नाही आहे, मी होते आणि बट खूप जेन्युअनली सांगायचं तर हे मंगळागौरीसारखे जे खेळ आहेत ते आपल्या जुन्या ज्या आया आज्या आहेत त्या एवढ्या फिट का आहेत आपण असं म्हणतो, बट त्या जनरली त्यांचे बोन्स एवढे स्ट्रॉंग आहेत कारण की ते खेळ इतके गोड आहेत आणि इतके कमाल कमाल खेळ आहेत जे आपल्याला करताना कठीण वाटतात की अरे हे कसं केलं, हे नाही जमणार, आणि त्या आपल्याहून वयाने मोठ्या असतात तरीही त्या करून दाखवतात. सो हे बघताना खूप गंमत येते आणि करायला ऑफकोर्स मजा येईलच, बट छान चालू आहे, एक्सपिरियन्स तर छान होते, कारण की मी मागच्या मंगळागौरीत नव्हते आणि ह्या मंगळागौरीत आहे, तर मला गंमत येते हे सगळं बघायला.
खऱ्या आयुष्यात मंगळागौर साजरी केली आहेस का, किंवा ह्या आधीचा काही एक्सपिरियन्स मंगळागौरीचा?
खरं तर नाही गेली आहे, म्हणजे मला असं काही हौस नाही आहे की मंगळागौर करूया किंवा हे करूया वगैरे, बट लग्नानंतर अटेंड केली आहे मंगळागौर आणि गंमत असते हे डेफिनेटली जाणवलं आहे की ही गंमत असते, ही आपल्या म्हणजे आपण एक सेंटर ऑफ अट्रॅक्शन होतो लग्नानंतर अजून एकदा, आणि ती मंगळागौर वेगळ्या पद्धतीची असते, वेगवेगळी गाणी असतात, सासू सुनांची भांडणं असतात छोटी छोटी, आणि ती ऐकायला ती एवढी छान लिहिली आहेत. सो ते थोडं इमोशनल व्हायला पण होतं, गोड पण वाटतं, सगळं छान आहे. सो केली नाही आहे अशी, बट बघितली आहे आणि छान वाटलं आहे.
लोणावळ्याची ट्रिप झाली आहे आणि अनेक रील्स आम्ही बघतोय जे खूप व्हायरल होत आहेत. सो ह्या अटायरमध्ये आणि ह्या लुकमध्ये आम्हाला नवीन नवीन रील्स बघायला मिळणार आहेत की काय झाली आहे तयारी?
आता खरं तर तामझाम एवढा आहे ना शूटिंगचा की आम्हाला तसा वेळ नाही मिळत आहे, बट करण्याचा प्रयत्न आहे की काहीतरी करूया. बट लोणावळ्याच्या ट्रिपला आम्ही जे केलं तेव्हा आम्ही मजा करायलाच गेलो होतो त्यामुळे केलं. आत्ता शूटिंगच्या मध्ये आधी कधी वेळ मिळाला तर आम्ही पटकन करून टाकू असं आहे.
एक शेवटचा प्रश्न, 400 भाग पूर्ण झालेत. सुरुवातीची तू आणि आत्ताची तू खूप बदल झालाय तुझ्यामध्ये, तुझ्या कॅरेक्टरमध्ये पण. सो वैदेही म्हणून याकडे बघताना कसं वाटतं की आपण एवढा मोठा टप्पा पार केलाय?
हो, खरं तर तेच मी सांगताना पहिल्यांदा तेच म्हटलं की मी पहिल्यांदा अशा एका मालिकेचा भाग झाले ज्याने 400वा टप्पा पूर्ण केला आहे. आणि गंमत याचीच वाटते की आपण वेगवेगळ्या रूपात स्वतःला बघतो आणि purva म्हणून पण माझ्यात खूप बदल झाला आहे आणि वैदेही म्हणून पण झाला आहे. वैदेहीचे चढ उतार, वैदेहीचं हार्टब्रेक आणि प्रेम सगळंच तिने अनुभवलं आणि त्याच्यानंतर इतकं सगळं अनुभवून, एवढं सगळं सहन करून किंवा समोरच्याला त्रास देऊन ती आत्ता एक वेगळ्या रूपाने येते. सो गंमत येते आणि मजा येते. purva म्हणून पण हे सगळं एक्सपिरियन्स करायला छान वाटतंय, कारण की एवढ्या मोठ्या मालिकेचा भाग होणं, सतत नंबर 1 आहे ही मालिका गेले कित्येक महिने. सो ह्याचं कौतुक आणि ह्याचा अभिमान जास्त वाटतं आणि छान वाटतंय खरं तर, मजा येते.
सो जाता जाता प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल?
खरं तर हे सगळं जे काही आम्ही करतो, एवढा नट्टापट्टा करतो, एवढी मेहनत करतो, ही सगळी तुमच्यासाठी करतो आणि तुम्ही त्या बदल्यात आम्हाला एवढं प्रेम देता आणि त्या प्रेमाचं डेफिनेटली आम्ही परतफेड करण्याचा प्रयत्न करू अजून जास्त आणि अजून नवनवीन ट्विस्ट आम्ही घेऊन येऊ तुमच्यासाठी. आणि प्लीज आमची मालिका बघत राहा आणि असंच तुमचं प्रेम आमच्यावर राहू द्या. Thank you.
Thank you so much. आणि मालिकेचे असेच आणखी भाग होऊ देत, असेच सेलिब्रेशन होत राहू देत म्हणून खूप खूप शुभेच्छा.
Thank you. Touchwood असं होऊ दे आणि खूप भाग होऊ देत मालिकेचे.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.